राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामानात सातत्यानं होणारे बदल नवनवीन समस्या निर्माण करताना दिसत आहेत. ऐन उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये राज्याच्या काही भागांमध्ये अवकाळी आणि गारपिटीचा तडाखा बसलाय, तर दुसरीकडे हवामान विभागानं राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये तीव्र उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. रायगड, रत्नागिरी, जळगाव, नाशिक, सोलापूर, बीड या जिल्ह्यात उष्णतेची लाट असणार आहे. मागील 4 दिवसांपासून राज्यात अवकाळी पावसाची जोरदार हजेरी लागली असून मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र, विदर्भातही वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. दिवसभर तीव्र ऊन आणि सायंकाळी पाऊस असे वातावरण राज्यात पाहायला मिळाले. बुधवारी राज्यात बहुतांश भागात 42 ते 43 अंश तापमानाची नोंद झाली आहे. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यात आजही वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. इराण आणि परिसरावर सध्या चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून वेस्टर्न डिस्टर्बन्स या भागात सक्रिय असल्यानं राज्यात सध्या अवकाळी पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात 18 ते 22 एप्रिल दरम्यान तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यावेळी वाऱ्याचा वेग 30 ते 40 किलोमीटर प्रति तास राहणार आहे. राज्यात तापमान वाढत असून 19 ते 21 एप्रिल दरम्यान मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उष्णतेच्या लाटेची शक्यता देण्यात आली आहे. कोकण आणि गोव्यात उष्ण आणि आर्द्रता राहणार असून आज मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात रात्र उष्ण राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये एक किंवा दोन ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.